आता आपण इतर मेनू आणि त्याचा वापर याबाबत माहिती करून घेऊ. QR menu हा व्यावसायिक कारणासाठी आहे. म्हणजे जर तुमचा व्यवसाय असेल तर BNPLmi मध्ये तो ॲड करता येतो. एक किंवा अनेक व्यवसाय आपल्याला इथे ॲड करता येतात. म्हणजे व्यावसायिक म्हणून तुम्ही ग्राहकांना तुमच्या व्यवसायाचा QR code देऊ शकता. FAQ या मेनूमध्ये काही सामान्यपणे विचारले जाणारे प्रश्न आणि त्यांची उत्तरे वेगवेगळ्या भाषेत दिलेली आहेत, त्यातून आपणास माहिती मिळेल. त्याचप्रमाणे व्हिडिओज या मेनूमध्ये अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी देण्यात येतात, ते आपण पाहावेत. लोन एन्क्वायरीज या मेनूमध्ये कर्जाबाबत विनंती तुम्ही बँकेला पाठवू शकता. तुम्हाला कोणत्याही प्रकारचे कर्ज हवे असेल तर येथून बँकेला विनंती पाठवण्यासाठी न्यू लोन एन्क्वायरी हे बटन दाबा आणि कर्जाचा उद्देश, किती रक्कम हवी आहे, उत्पन्नाचे साधन काय व किती महिन्यामध्ये आपण परतफेड करणार ही माहिती भरा आणि सेंड एन्क्वायरी बटन दाबा. आपली विनंती बँकेकडे पाठवली जाईल. मागील पानावर आपण पाठवलेल्या विनंतीचा तपशील दिसतो. आपला प्रस्ताव रास्त असेल तर बँकेतून आपणास फोन येईल व अधिक माहिती घेतली जाईल. तुम्ही प्रत्यक्ष बँकेत जाऊन पुढील कार्यवाही पूर्ण करा. जर बँकेने आपणास कर्ज दिले असेल तर किती रकमेचे कर्ज दिले याची माहिती आपण इथे अपडेट करा. यासाठी अपडेट सँक्शन अमाऊंट हे बटन दाबून मिळालेली रक्कम या ठिकाणी नोंद करा आणि अपडेट बटन दाबा. आता आपण पुढचा मेनू पाहू, समरी. आपण बँकेमध्ये ज्या फिक्स्ड डिपॉझिट ठेवता त्याची एकूण रक्कम इथे दिसते. त्याचबरोबर त्या फिक्स्ड डिपॉझिटवर आपल्याला किती व्याज मिळणार हे सुद्धा इथे खाली दिसते. त्यानंतर तुम्ही BNPLmi वापरून जी उधारी खरेदीची व्यवहार नोंद करता त्यावर विक्रेत्याने आपणास किती सवलत दिलेली आहे ती रक्कमसुद्धा आपल्याला इथे दिसते. त्याच्याखाली जेव्हा तुम्ही कॅम्पेन मेनूमधून तुमचे मित्र, नातेवाईक, व्यावसायिक यांना रेफरल लिंक पाठवता आणि जेव्हा ते BNPL MIचा उपयोग करून व्यवहार नोंद करतात तेव्हा आपणास मिळणारे कमिशन येथे दिसते. या ठिकाणी सर्व रकमा एकत्रितपणे दिसतात. त्यानंतर तुम्ही बँकेला किती चार्जेस दिले किंवा किती व्याज दिलं, त्याचबरोबर BNPLmi वापरण्यासाठी किती चार्जेस आपण दिले याची एकत्रित रक्कमही आपणास इथे दिसते. आणि सर्वात शेवटी तुमचं सर्व उत्पन्न आणि खर्च यांची वजावट करून शिल्लक म्हणजे तुमचा फायदा कळतो. तर हा असा उपयुक्त समरी मेनू आपल्यासाठी इथे देण्यात आलेला आहे. चेंज ट्रान्झॅक्शन पिन मेनूमधून तुमचा लॉग इन वेळी आपण नोंदवलेला ट्रान्झॅक्शन पिन बदलता येतो, कारण कोणताही व्यवहार नोंद करताना तुमचा पिन द्यावा लागतो आणि जर तुमचा पिन दुसऱ्या व्यक्तीस कळला तर आपल्या खात्याचा गैरवापर होऊ शकतो. यामुळे आम्ही सुचवितो की तुम्ही खात्याचा पासवर्ड आणि पिन वेळोवेळी बदलावा.